एवढे वर्ष मी इथे डोंबिवलीत राहतोय, पण डोंबिवली वेस्ट मध्ये सगळी कोकणातली माणसं राहतात, म्हणून दशावतार नेहमी वेस्टला करत होतोय. संदीपनी सांगितले इकडे पण बरीच लोक असत, मी इथे दशावतार करते म्हणून संदीपचा टाळ्या वाजवून स्वागत करा. दशावतार तुमच्या दारात दिलो. तुमच्यापैकी किती जण कोकणात गावाकडे जातात, अशी किती जण असत? सगळीच जातात. सावंतवाडी, सावंतवाडीचा रेल्वे स्टेशन कोणी बघितला? कुडाळचा कोणी बघितला? कणकवलीचा कोणी बघितला? सिंधुदुर्ग नगरीचा कोणी बघितला? राजापुरातला कोणी बघितला? कोकणातली तेरा रेल्वे स्टेशन ज्यांनी ज्यांनी बघितली त्यांनी जरा हात वरती करा. जाता येताना दिसतच ना ट्रेन मध्ये गेले.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.